आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बाबर आणि पाटील गटात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीत अर्ज भरण्याची मुदत संपताच प्रभाग क्रमांक तीन मधील पाटील गटाचे उमेदवार मान्य संजय काका सपकाळ व सौ अंबिकाभाभी हजारे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधील विरोधकांच्याही काळजातला माणूस आणि महिलांच्या गळ्यातील ताईत असणाऱ्या मान्य संजय काका सपकाळ व सौ अंबिकाभाभी हजारे यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या कोपरा सभेला उसळलेली गर्दी पाहता ते दोघेही फक्त किती फरकाने निवडून येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सौ अंबिकाभाभी हजारे या प्रभागातील महिलांच्या गळ्यातील ताईत म्हणून ओळखल्या जातात. मान्य मंगेशअण्णा हजारे यांच्या साथीने त्यांनी प्रभागातील प्रत्येक घरातील स्वयंपाकघरापर्यंत आपले एक वेगळे नाते निर्माण केले आहे. निवडणूक आली की बाहेर पडणाऱ्यांना त्यांनी सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवून मोठी चपराक दिली आहे. तर मान्य संजय काका सपकाळ यांचा अंदाज विरोधकांनाही लागत नाही. बारा महिने चोवीस तास संपर्कात असणारा प्रभागच नव्हे तर Vita शहरातील एकमेव नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. आजच्या कोपरा सभेसाठी जमलेल्या तुफानी गर्दीला माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील व माननीय अशोक भाऊ गायकवाड यांनी संबोधित करीत चारित्र्यवान उमेदवार Vita शहरात प्रचंड लीडने आले पाहिजेत यासाठी तयारीला लागा असा आदेशच दिला. प्रभागातील अडचणींसाठी हे दोन्ही उमेदवारच तुम्हाला चोवीस तास उपलब्ध होणार आहेत असेही त्यांनी सांगितले. पहिलीच कोपरा सभा हाऊसफुल्ल झाल्याने प्रभाग क्रमांक तीन पाटील गटासाठी मोठी आघाडी घेणार एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.